रामकृष्ण हरी. चालू पंढरीची वारी आणि या वारीचं काय म्हणून वर्णन करावं. मी बजरंग नानू कीर्तन चिंचनेर सातारा या गावचा वारकरी आहे आणि माऊली गोजेगावकर दिंडी आणि मोरे महाराज दिंडी या दोन्ही दिंडीतून मी चालतो. आणि या दिंडीचं सोहळ्याचं काही म्हणून वर्णन सांगायचं म्हटलं तर आयुष्यात जन्माला आल्यानंतर जर जीवनाचं सार्थक करायचं असेल तर एकदा तरी वारी केली पाहिजे. कारण या वारीमध्ये सगळ्या भागातील सगळ्या जाती धर्माचे लोक, वेगवेगळ्या घरात राहणारे, वेगवेगळ्या संसारात राहणारे, वेगवेगळ्या घरं वेगळी, परंतु या वारीमध्ये आल्यानंतर या पंढरपुरामध्ये जायच्या वेळेला सगळी वेगवेगळी कुटुंब असली तरी इथे एकच कुटुंब होतं. कुठलाही जातीभेद नाही, भेदाभेद नाही. सगळ्यांच्या मुखात माऊलीचा नामस्मरण. कुणाला रागानं कोणी दोषानं कधी बोलत नाही, माऊली म्हणून हाक मारतं आणि सगळ्यांचा जिव्हाळा एकच दिंडीत चालत असताना की माहेराला मी कधी पोचतोय आणि माझ्या विठुरायाला पंढरपुरात चंद्रभागेचं स्नान करून मी कधी दर्शन घेतोय, कधी कळसाचं किंवा मंदिरात जाऊन दर्शन घेतोय, हे सगळ्यांना वेड लागलेलं असतं. अशी ही पंढरीची वारी फार भाग्यवान आहे. त्याच्यावर फार तज्ञांनी, शास्त्रज्ञांनी, बाहेरून येणारे लोकांनी सुद्धा संशोधन केलं की ही एक शक्ती आहे. या शक्तीच्या पुढं शास्त्रज्ञ किंवा तुमचं वैज्ञानिक नाही. ही एक शक्ती अशी आहे की वारी आषाढी आली की प्रत्येकाला वेडच लागलेलं असतं की मला वारीला जायचे आहे. काय वारीमध्ये आनंद आहे हे खरं म्हणजे कुणाला कळणार? वारीमध्ये चालणाऱ्या लोकांना, त्या वारकऱ्यांना. आणि हे सगळे वारकरी निष्ठेनं, श्रद्धेनं, भक्तीने रोज वीस वीस बावीस बावीस किलोमीटर अंतर चालत असतात. भजन म्हणत म्हणत तल्लीन होत हे चालत असतात. अतिशय आनंदाचा सोहळा. आणि या सोहळ्याचं सुख म्हणजे हा आनंद वर्षभर पुरणार असतो. पुढची वारी येतोपर्यंत आम्हाला हा आनंद पुरतो. हे वारीचं वैशिष्ट्य आहे. आणि वारीमध्ये अतिशय सुंदर सोय अशी सगळ्यांना कुठलीही जेवणाची, नाश्त्याची, चहा पाण्याची व्यवस्था कुठलीही कमतरता पडत नाही. सरकारचं सहकार्य असतं, सगळ्यांना औषध उपचार मिळतो. काही झालं तरी सगळेजण वारकरी धावत येतात, पण या विठ्ठल माऊलीच्या सर्व वारकऱ्यांना काही होत नाही. बिनधास्त अगदी वारीमध्ये रोज अठरा अठरा वीस वीस बावीस किलोमीटर चालत असतात आणि इतका आनंद मिळतो आम्हाला की त्याचा आम्ही वर्णन करू शकत नाही. मी सर्व या वारकऱ्यांचं कौतुक करतो, जे भोळे भाबडे सर्व खेड्यापाड्यातून आलेले हे वारकरी, यांना काय आनंद आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी शब्दानं सांगू शकत नाही. इतकी निष्ठा त्यांची प्रबळ आहे, फार निष्ठा त्यांची आहे. आणि खरं म्हणजे फार लांबून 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 आलेले सर्व लोक एकत्र येऊन आनंदानं पुण्या गोविंदानं भजन करतात, नामस्मरण करतात. जाता येता सारखा कानावर गजर पडतो, काही सुचत नाही. आपण स्वर्गाचं सुख, स्वर्गात सुख आहे का नाही हे माहित नाही, पण हा सोहळा या वारीमध्ये पाहायला मिळतो. अतिशय चांगल्या प्रकारचा हा सोहळा या ठिकाणी चालू आहे. मी गेली सत्तावीस वर्ष वारीमध्ये वारी चालतो. माझ्या घरी पंढरीची वारी ती चुकलेली नाही. मी एक निष्ठेनं भक्तीनं काही त्रास असला तरी पण सर्व त्रास तो आपाप वारीमध्ये नाहीसा होऊन जातो आणि मी निष्ठेनं श्रद्धेनं या पांडुरंगाची माऊलीची वारी करतो. मला सर्वांना सांगावंसं वाटतं की तुम्ही एक वेळ वारीला या, निदान वाखरीपासून ते पंढरपूरपर्यंत तरी जर वाखरीचा सोहळा तुम्ही पाहिला तर तुम्ही पुढच्या वर्षी आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या गळ्यात माळ असो किंवा नसो, या वारीमध्ये असे अनेक लोक आहेत की त्या मुलांच्या गळ्यात माळा नाही, काही लोकांच्या गळ्या माळ्यात माळा नाही, पण श्रद्धेनं भक्तीनं ते या पंढरपुराच्या वारीमध्ये सामील होतात. या वारीमध्ये अतिशय वयस्कर माणसं, पंच्याहत्तर ऐंशीच्या पुढची माणसं सुद्धा आहेत, महिला सुद्धा अतिशय आहेत, त्या सुद्धा वयस्कर आहेत, मुली आहेत, मुलं आहेत. काय गोविंद गोविंद आणि विठ्ठलाचं नामस्मरण करत खेळ फुगड्या अगदी नाचत गाचत अगदी नाचत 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 इतका आनंद लुटतात की त्याचं वर्णन मी सांगितलं की स्वर्गातही सुख मिळणार नाही. हे सुख या पृथ्वीतलावर ज्ञानेश्वर माऊलींच्या दिंडीच्या सोहळ्यात आणि विठू पांडुरंगाच्या भेटीची जी आस लागलेली असती पंढरपूरला जाण्याच्या, त्याच्यामध्येच हे सुख आम्हाला फार मिळतं आणि फार समाधान वाटतं. काय सांगावं, अतिशय असा अलौकिक सोहळा आपण तुम्ही टी व्हीवर बघत असाल, बातम्यानं सगळीकडे चैतन्य. एक अशी शक्ती आहे त्या माऊलींची की या ठिकाणी कुणाला निमंत्रण नसतं, कुठली जाहिरात नसती, कुठलं काही कुणाला बोलावणं नसतं, तरी सुद्धा ही एक शक्ती अशी आहे की ती तुम्हाला वारीमध्ये पंढरपुराकडे ओढून नेते. मग माणसांचा विश्वास आणि श्रद्धा त्या शक्तीवर आहे, दिसत नाही पण ती शक्ती एक अद्भुत शक्ती आहे हे मला सांगायचं आहे. ही शक्ती माणसाला काय वाटतं, आणि निमंत्रण नसताना लाखो माणसं, पंधरा लाखाचा समुदाय आज पंढरपुरामध्ये सामील होतो, चंद्रभागेमध्ये स्नान करतो, मन कोण दर्शन घेतं, कोण मंदिराला प्रदक्षिणा करतं आणि सोहळा तिथं आषाढी एकादशी होईपर्यंत, बारस होईपर्यंत, तेरस होईपर्यंत थांबतात लोक. किती आनंद आहे.
बोला.
आणि मला सगळ्यांना एक सांगावंसं असं वाटतं की आपला देह आहे जे परमेश्वरानं आपल्याला हजारो कोटी योनीनंतर ह्यो मानवाचा जन्म, मनुष्याचा जन्म मिळाला आहे. आणि या जीवनामध्ये या मनुष्यानं वारीमध्ये एक वेळ तरी अगदी अवश्य सहभागी झालं पाहिजे. निदान तुम्हाला संपूर्ण वारीमध्ये नाही येता आलं तरी आधीमध्ये किंवा वारी ते पंढरपूर असा सुद्धा सोहळा तुम्ही एक वेळ डोळ्यानं पहा की वाखरीपासून तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ज्या वेळेला ही आठ नऊ किलोमीटरची पालखीचा दिंडा सोहळा असतो, त्याच्यात काय आनंद, किती फुगड्या, किती खेळ, किती आनंद, सगळे पाऊस असो वारा असो, सगळे भक्त तल्लीन झालेले आहेत. मला शेवटी एकच सांगायचं आहे की ही सर्व जगामध्ये, भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ही गाजलेली वारी आहे आणि या वारीच्या शक्तीचा अभ्यास बाहेरच्या शास्त्रज्ञांनी सुद्धा केला, परंतु हे शक्तीचं महत्त्व त्यांना सुद्धा कळलं नाही की कुठलाही गोंधळ नसतो, पोलीस बंदोबस्त नसतो, सगळं सरकारचं सहकार्य असतं. इतका अतिशय सुंदर हा दिंडी सोहळा आहे. तुम्ही एक वेळ तरी अवश्य या. रामकृष्ण हरी.